हॉटेल सवाई मल्हार, अस्सल मराठमोळं banquet hall, A C non A C, Mumbai Nashik महामार्ग, खातुली येथील सुप्रसिद्ध हॉटेल. जेवणाची उत्तम चव आणि स्वच्छतेमध्ये अग्रेसर असलेले शहापूर तालुक्यातील एकमेव ठिकाण हॉटेल सवाई मल्हार आणि सवाई बँक्वेट हॉल. चवीचा शोध इथे संपतो. नमस्कार, मी संजय भालेराव, शहापूर गझालीत आपले स्वागत आहे. शहापूर विधानसभा मतदारसंघात झाले अडुसष्ट पूर्णांक बत्तीस टक्के मतदान. आठ उमेदवारांचे भवितव्य मतदान पेटीत बंद. वासिंदमध्ये झाले बावन्न पूर्णांक सोळा टक्के मतदान. विधानसभा निवडणूक दोन हजार चोवीस ठाणे जिल्ह्यातील शहापूर विधानसभा मतदारसंघात आज सकाळी सात वाजल्यापासून मतदानाला सुरुवात झाली. सायंकाळी सहा वाजेपर्यंत एकूण अडुसष्ट पूर्णांक बत्तीस टक्के मतदान झाले असून वासिंदमध्ये बावन्न पूर्णांक सोळा टक्के मतदान झाले आहे. आज झालेल्या मतदानात कसारा मतदान केंद्रात अठ्ठ्याण्णव वर्षीय रखमाबाई पांडुरंग पंडित या आजीबाईने मतदानाचा हक्क बजावला आहे, तर जिजाऊ विकास पार्टीच्या उमेदवार रंजना उघडा यांनी देखील आपला मतदानाचा हक्क बजावला आहे. शहापूर विधानसभेत राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे उमेदवार दौलत भिका दरोडा, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाचे उमेदवार पांडुरंग महादू बरोरा, बहुजन समाज पार्टीचे उमेदवार यशवंत गोपाळ वाघ, महाराष्ट्र नवनिर्माण सेना या पक्षाचे उमेदवार हरिचंद्र बांगो खंडवी, अपक्ष उमेदवार गणेश केशव निरगुडे, अपक्ष उमेदवार गौरव प्रकाश राजे, अपक्ष उमेदवार रमा बाळू शेंडे उर्फ रुपाली रमाकांत आरज, अपक्ष उमेदवार रंजना काळूराम उघडा या आठ उमेदवारांचे भवितव्य मतदान पेटीत बंद झाले असून शनिवारी तेवीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी मतदानाचा निकाल जाहीर होणार आहे. ताज्या घडामोडींसाठी पाहत राहा शहापूर गझाली. धन्यवाद.